व्हायला फ्यूज व्हायला. पण कुंभार मामाने संदर्भ लावला मला की आपल्याला गेल्या बाजारी गाजर दिले ते बाबा कुंभार माळे मामाने गाजर, म्हणजे गाजराच काहीतरी सांगतो काय तो त्यांनी आपलं सांगितलं. पण ह्यांनी मनाने संदर्भ लावला, मनाने संदर्भ लावला, कारण गाजर दिले, गाजर त्याला वाटलं असं. मग हे विचारलं पण कुंभार मामाला माळे मामाने विचारलं, कुंभार मामा पोरवाळ बरे का पोरवाळ? हे म्हणला शिजून खाले, शिजून शिजून खाले. हे एक म्हणलं की ते एक म्हणायचं, एक म्हणलं की एक म्हणलं. वय झालं का माणसाला काही सुद्धा कळत नाही महाराज. वय झालं का संपलं. परमार्थ हा तरुणावस्थेमध्ये आहे. वय झाल्यावर परमार्थ होत नाही. हा इंद्रिय थकले तर काय तीर्थयात्रेला जाता येतं का? नाम चिंतन कर. इथं विठ्ठला विठ्ठला म्हणलं ते म्हणतो इथला इथला इथं मारुती म्हणतो मला माहिती की इथला आहे. कोरड्याला लग्नाला नवे कपडे घालून आलता तेव्हा आता आजच आला असेल पुन्हा का? कारण हे झाला इथं वय झालं की संपतं महाराज. जोपर्यंत लवकरात लवकर सावध व्हायला पाहिजे. सावध झालो सावध झालो हरीच्या जागरण.
हरीचा झालो जागरणा.
वय झाल्यावर संपलं महाराज. वय झाल्यावर काय कळतं माणसाचं? कोणी नीट बोलत नाही. हा घरचे सुद्धा नीट बोलत नाही, लांबचे तर लांबच राहिले. पण सोनबाई सुद्धा म्हणत असे, बाबाजी लय मोठ्याने खोकरा बा तुम्हाला महुली कुठे दच करते, कारण दस काय की झालेलंच असते. सुरकुत्या पडलेल्या सुरकुत्या पडलेल्या दात पडलेली पार्क गेल्यावर कळतो, आता कळत नाही. मला एकदा भेटलो, म्हणलं बाबा तुम्ही देव देव कापासून करता? म्हणजे लहानपणापासून. मला मग देव कधी दिसला भेटला बोला? म्हणलं कधीच नाही. मला मग मोकार नाही का सगळं? म्हणजे मोकार कसं? मला साक्षात्कार काय साक्षात्कार? मी म्हणलं आता काय कमी साक्षात्कार आहे मला काय सांगा. मी म्हणलं एवढे मोठे माणसं दिसले, एवढे मोठे माणसं घरी गेल्या घरी गेल्यावर बस बस घरी गेलं तुमच्यासाठी बंद केलं नाही इकडं गाजरावाल्यावरच का योग असा मला विचारलं देव देव गावापासून करता? म्हणलं लहानपणापासून देव दिसला भेटला बोलला कधीच नाही. म्हणलं मग मोकार म्हणलं मग कसं काय साक्षात्कार काय साक्षात्कार? मी म्हणलं आता एवढे माणसं दिसले साक्षात्कार नाही तर काय? म्हणलं कसं? म्हणजे एवढे माणसं आहेत. म्हणलं आहे माणसासारखा माणूस डबल दाखवा बरं, दुसरा माणूस आहे का? नाही नाही, हे साक्षात्कार आहे ना. ते म्हणला हे तर म्हणलं तुला माणसं कमी वाटली, पण कुंभमेळ्यात जा, माऊलीच्या सोहळ्यात जा, किती माणसं असतील, माणसासारखा माणूस दुसरा आहे का? नाही. पण एखाद्या माणसाने डोकं लावलं म्हणलं आवळा जावळा असू शकतो जुळा माणूस. हा पण म्हणलं हाताचा समाज एवढे लोक आहेत, हाताचा शिक्का, अंगठा, हाताचा जे थंब मारावा बँकेमध्ये नाही तर कोणी कोणाचे पैसे काढले असते ना. पण हाय का हे किती इतके लोक आहेत, तिथे देवानी काला केली महाराज. ह्याला साक्षात्कार मानलं जाईल. देव पाहायची गेलो, देवाची होऊन गेलो, देव सांगायची पाहायची वस्तू नाही महाराज. हे देव ह्यो साक्षात्कार आहे. मी म्हणलं बरं तुला हे कळलं नसेल. हे म्हणलं गाडी तयार केली, गाडी ही गाडी देवाने ही गाडी तयार केली. म्हणलं हो, त्याला आंबा कापून द्यावा. हा बाबा खाता येत नाही ना. पुढला शिव गेल्यानंतर आंबा कापून द्यावा, खाता येत नाही. तसाच वाटा तसाच बाहेर वारवाड्याला पुढला शिव गेला येतो का? तसा असतंय. नुसते सुळे दात राहावं कडीचे, पुढला शिवदार कडीचे दात, सुळे दात राहिले राहिले, ते नुसतं हसलं तरी माकड झालं दिसत, हसलं तरी दिसतं की नाही? अहो सगळे दात मला एक दात राहिलाय, सगळं बोळकं हो बोळकं. आणि त्यांनी घोटून झाले हाता घोटून आणि हसावा. कॉईन दोन रुपये टाकायचं तुला कसं दिसतंय तसं दिसतंय. पण मला सांगा, वय झाल्यावर हे पार्ट गेल्यावर कळतं मला आता नाही पार्टाची किंमत नाही माणसाला. पण झाल्यावर माणसं भेटायला जाते. एखाद्या माणसाला अर्धा अर्धा वय झाला, त्याला सगळं गाव भेटायला ते दवाखान्यातून घरी आणलं आणि घरी आणलं सगळं भेटायला गर्दी. वा वा कसं काय बरं आहे का? होय होय आता होय. कुठं नीट झाले? होऊन ताबा होऊन ताबा होऊन ताब्याला गेलो, होऊन ताबा म्हणतो, कोण ताबा म्हणते होऊन ताबा. तिथून आल्यापासून काही फरक, तिथून आल्यापासून काही फरक पडला का? म्हणला हे का आता मोठा हालत येत ना, मोठं हल्लं तर त्याला आपलून लागतं. हे सगळं शरीर हालत होतं तेव्हा टाळी वाजली नाही, भजन केलं नाही, नाम चिंतन केलं नाही, काही नाही. शरीराचा पार्ट मग का कळतो. कोणी म्हणलं काय कसं काय फरक? म्हणलं हे काय मोठं चांगलं हालत येत. म्हणले हात, म्हणले हात बी हालत तुला. म्हणले चलायला येतं का आम्हाला? हो हे काय चलू नाही. मला सांगा, सगळं शरीर हालत होतं तेव्हा टाळी वाजली नाही, हाताने टाळी मुखाने नाम भजमन प्यारे सीताराम, कधी देवाचं भजन नाही ना.
नाहीतरी गेला तर तो.
नाही तरी गेला जन्म.
माया करिता भरवरी दुरावशी. लटका हा व्यवहार सर्व हा संसार वाया म्हणून त्या परमात्मा नामचिंतन वय झाले की संपलं महाराज. म्हणून सदा नामवाची गाती प्रेमे आनंदे नाचती, सदा नामवाची गाती प्रेमे आनंदे नाचती, होता कृष्णाचा अवतार आनंद करती घरोघर. सदा नामवाची गाती. आनंद झाल्यावर माणसं नाचतात, पण जिथं नाचायचं तिथं नाचत नाही. आता इथं संत दरबारामध्ये देव नाचले, नामदेव कीर्तन करी कोणी देव नाचे पांडुरंग, नाचता नाचता देवाचा घडला पितांबर. तर संत दरबारामध्ये देव नाचले, इथं नाचायला पाहिजे.
मी गातो नाचते आनंद, मी गातो नाचते आनंद, मी गातो नाचते आनंद, मी गातो नाचते आनंद. वेडा झालो तव छंद, वेडा झालो तव छंद. आ, आ, मी गातो नाचतो आनंद, मी गातो नाचतो आनंद, मी गातो नाचतो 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 आनंद, नाचतो नाचतो नाचतो.
आनंद झाल्याच्या नंतर महाराज नाचतात, गायन वगैरे त्या ठिकाणी, छंद त्या ठिकाणी गायलं पाहिजे, भजन केलं पाहिजे.
गायनाचे उडे आपुली गायनाचे उडे आपुली गायनाचे उडी आपुली गायनाचे उडी आपुली
सदा नाम वाचे गाती प्रेमी आनंद माणसं नाचतात, पण जिथं नाचायचं तिथं नाचलं पाहिजे. जिथं नाही गरज नाही तिथं नाचल्याशिवाय राहत नाही. इथं कीर्तनामध्ये भजनामध्ये नाचलं पाहिजे. इथं नाही लग्नात जिथं नग म्हणलं पारण्याच्या पुढे नग म्हणलं तरी नाचतं, नग नग म्हणलं तरी नाचल्याशिवाय राहत नाही. मला मला सांगा, या मुलाचं लग्न ठरलं की त्याच्याकडे जाऊन त्याची दोस्त कंप्लीट कसं काय मिळेल? दुसऱ्या गावात लग्न आहे बरं का आपलं. हा पारण्याचा पारण्याच्या पुढे लय रोग आला पाहिजे. आणि तिकडे नवरीकडली पोरं काय नाचत नसेल आपल्या संग, आपल्याला सेपरेट इथून ताफा न्यावा लागेल. मग काय करावं लागेल, काय नाही, पंचवीस हजार रुपये खर्च आहे. म्हणजे का आता न्यावं लागेल माल पाणी थोडंफार संग. मग त्याशी कसा थाट करता मग तिथं म्हणलं काय पंचवीस हजार रुपये आदले हळदीच्या दिवशीच घेऊन बसले. मग हे गेले सगळी तयारी तिथे व्यवस्थित. मग तिथे गेले नंतर आता माणसं लय हुशार झाले, बाटल्या आणि तीन गाडी बॉक्स ते आता तसं नाही राहिलं. आता जार निघलेत ना, पाण्याचे जार आणायचा त्यामध्ये इकडं आधी सगळ्या बाटल्या उलटायच्या आणि मग पाणी टाकायचे, पॅक केल्यासारखं आपलं ते पॅक करायचं, झाकण बी पॅक करायचं, पॅकच्या मापाने पॅक पाणी टाकायचं, ते झाकण पॅक करायचं पॅक, आणि मग ते ठेवायचं. आणि मग पाणी नाही का चल गार पाणी पिलं चल बापा एकटा पोरगा पिलं तरी मिळणार नाही. आई चल गार पाणी पी, चल पारण्या करा, चल गार पाणी पी. मी आपलं स्वागत मंगल कार्याला आपलं घोडा असेल तेव्हा मी आपलं गाडी तिथून पाणी मला चाललंय भाई आपले लेकीला सारं मला म्हणून मला वेळ लागला नाही तर मला तरी काय माहित होतं. आता कसं आहे, पाणी प्यायल्यावर गार पाणी प्यायल्यावर माणूस हा तर मग मला सांगा, तसं गार पाणी प्यायल्यावर गार पाणी प्यायल्यावर माणसाला मग तिथं प्यायल्यावर कुठं सुधरतोय?
सोळा माऊलीचा सोहळा तर तसंच
आणि नशा चांगल्या नाचता येते नाही प्यायल्यावर? प्यायल्यावर भान जातं मला. डीजे एकीकडे वाजतो, ही एकीकडे नाचतो, कमरापासून वर चालू असलं तर खाली बंद आणि खाली चालू असलं तर वर बंद.
कसं. हा
हा खाली कमरापासून खाली चालू म्हणलं का नाचता येत नाही. डीजे एकीकडे नुसतं असा करतो एवढाच पाय पाय चालू आणि वर चालू म्हणलं उड्या हाणून हाणून तर लहान नुसतं लय नाचायला येत नाही.
हा
नाही हातात उड्या चालतो म्हणलं की नुसतं असा करते. हे काय नाचण्याची पद्धत, नाचण्याची पद्धत आहे का? नुसतं नाचणार. मग तिथं.
म्हणजे चला चला भाऊ द्या, चला तरी एक एक भाऊ एक एक म्हणजे पोराच्या बापा सांग बरं, नवरदेवाच्या बापाला. नवरदेवाच्या बापाकडे जातील काय माणसं? ए, अरे वर काय सांगितलं बरं, ती दारू पिण्यानं पंचवीस हजार रुपये दिले, डीजे वाले पैसे फेकले पाहिजे ना, होती एका ते मी तसा करतो, कारण त्या लग्नाला टाइम झाला तरी त्या ठिकाणी नाचायची का तिथं किंमत नसती. त्याला पुढे व्हा म्हणलं तरी तिथं नाचून उपयोग नाही. पण आनंद झाल्यावर माणसं नाचणार. सदा नाम वाचे गाती केली आनंदी नाचती, अवतार आनंद करती करू. शेवटच्या चरणामध्ये.
तुका म्हणे छंदे, तुका म्हणे दोष, तुका म्हणे हरती दोष. का म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती, तुका म्हणे हरती दोषा, तुका म्हणे हरती दोष. तुका म्हणे हरती.